ग्रुप ग्रामपंचायत माळेगाव इथं सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात संपन्न. आजदनपाडा इथं आद्यक्रांतिकारक देवाजी राऊत यांच्या प्रतिमेचं पूजन क- करून लोकनियुक्त सरपंच दिलीप राऊत, उपसरपंच मुकुंदा राऊत यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी ग्रामस्थ, पोलीस पाटील दौलत देशमुख, माजी सरपंच भारत चौधरी, ग्रामविकास अधिकारी कैलास गावित, गोपाळ देशमुख, माळेगाव ग्रामपंचायतमधील आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामस्थ, ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, बाळगोपाळ, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माळेगाव, सर्व शिक्षक वृंद, विद्यार्थी, कर्मचारी वृंद उपस्थित होते. ट्वेंटी फोर न्यूज लाईव्ह प्रतिनिधी श्री धर्मराज चौधरी, पेठ.